बारामती म्हटलं की अनेकांना आठवतं साखर कारखाना. पण खरं सांगा, तुम्हाला माहित आहे का इथून देशभरात चिकन, दूध आणि कॅटल फीड सुद्धा जातात? हो, ही गोष्ट आहे बारामती ॲग्रोची. एक कंपनी जी फक्त उसावर थांबली नाही, तर संपूर्ण शेती उद्योगाचं एक मॉडेल बनली. सुरुवात झाली 1988 मध्ये साखर कारखान्यापासून. तेव्हाच्या काळात ऊस उत्पादकांसाठी फार मोठं पाऊल होतं. पण बारामती ॲग्रोचं काम फक्त इथंच थांबलं नाही. नंतर दूध प्रक्रिया, पोल्ट्री फार्मिंग, अन्नधान्य प्रक्रिया, अन्न प्रक्रिया युनिट्स, ब्रँडेड फीड्स अशा अनेक सेक्टर्समध्ये ही कंपनी उतरली. आणि या सगळ्या वाढत्या प्रवासाला आज दिशा देतात रोहित पवार. नव्या पिढीचं नेतृत्व, टेक्नॉलॉजीचा वापर आणि रुरल एंटरप्रिनरशिपवर भर, ह्या सगळ्या गोष्टींनी बारामती ॲग्रोला एक वेगळी उंची दिली आहे. आज बारामती ॲग्रोचं उत्पादन महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशात पोहोचतं. Poultry, dairy, process foods, FMCG products अनेक क्षेत्रांमध्ये यांचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क तयार झालंय. म्हणजेच एका साखर कारखान्यापासून सुरू झालेली गोष्ट आज रुरल इंडियामधली मल्टी सेक्टर सक्सेस स्टोरी बनली आहे. ही गोष्ट आहे गावातल्या उसावरून चालू झालेल्या पण भारताच्या बाजारपेठेत पोहोचलेल्या विचारांची. आणि अशा थेट जमिनीवरून तयार झालेल्या ब्रँड स्टोरी सांगतो Biztalk मराठीवर.